Nagpur जिल्ह्यातील सावनेरवरनं 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या केळवद गांधीवादी गावामध्ये गेल्या काही दिवसापासून पशुवैद्यकीय दवाखाना बंद पडलेला आहे. डॉक्टर नसल्यामुळं हा पशुवैद्यकीय दवाखाना नेहमी बंद राहतो. त्यामुळं पशुमालक त्रासलेले आहेत. जनावरांना लसी देणं, जनावरांचे आरोग्य खराब होणं, इतर आजारांना सध्या सामोरं जावं लागतंय. या दवाखान्यामध्ये डॉक्टर उपस्थित नसल्यानं जनावरांचे सध्या हाल सुरू आहे. केळवद गावातील नागरिकांनी आणि आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते यांच्याकडून नारेबाजी करण्यात आली. शासनानं तात्काळ पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी डॉक्टर देण्यात यावा अशी मागणी जोर धरत आहे.
नमस्कार, मी मंगेश उराडे. आपण या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर केळवदमध्ये हे <clears throat> पशुवैद्यकीय आरोग्य केंद्र आहे, त्यामध्ये हे लोक जमा झालेले आपण पाहू शकता. हे लोक काय झालं याची आपण थेट माहिती घेऊया. आपल्या श्री काही पशुपालक आणि ते त्यांचे ते मालक इथे जमा झालेले आहे. त्या उद्देशाने आपण आता त्याच्या सविस्तर हे जानकारी घेऊया. तर मामाजी, तुम्ही इथे आले, हे काय विषय, कशासाठी आले तुम्ही आणि काय घेराव घेतला याच्याबाबत?
डॉक्टर इथं राहत नाही, गाई फळवाले गुरं नाही, त्याच्यामुळं हे काहीतरी डॉक्टर पाहिजे इथं.
हे आपल्यासोबत आणखी जोडलेले आहे सतीश भाऊ, तुमचं नाव सांगा आणि काय समस्या झाली याच्या?
मी सतीश गिरटकर, केळवद. मी पशुपालक. इथे कित्येक दिवसापासून डॉक्टर नाहीत आणि डॉक्टरकडे आम्ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसोबत गोडबोलेसोबत बोलायला गेलो, ते सांगतात की आम्ही सध्याची तात्पुरती सेवा तुमच्यासाठी उपलब्ध करतो आणि ते ढवळे किंवा गमे यांना पाठवतात. ते वाजवीपेक्षा म्हणजे तिप्पट पैसे घेतात. 70 रुपयाचे इंजेक्शन हे 250 रुपयाला देतात. हा सगळा भोंगळ कारभार बंद व्हावा आणि शासकीय पद्धतीने भरती करून परमनंट डॉक्टर या दवाखान्याला द्यावा, ही आमची मागणी आहे.
आपल्यासोबत आणखी हे भाऊ जोडले आहे. काय समस्या आहे आणि काऊन दुकान काय म्हणते हे जे दवाखाना बंद आहे याच्या स्पष्ट सांगा इथे.
कारण की जनावरं बिमार पडलं तर इलाज करायला कोण नाही राहत इथे, डॉक्टर नाही राहत, कोण नाही, कंपाऊंडर वगैरे नाही राहत आणि इलाज होऊ नाही शकत आणि प्रायव्हेट डॉक्टर बोलवावं लागते ना, इलाज करून घ्यावं लागते.
आम आदमी पार्टीचे नेते आपले जुळले प्रकाश भाऊ. भाऊ सांगा, काय कशी काय समस्या आहे, किती दिवसापासून हे आली?
केळवद गावामध्ये मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय करणारे लोक आहेत आणि आता गव्हर्नमेंटनं 5 रुपयाची सबसिडी या लोकांसाठी पर लिटरसाठी लागू केलेली आहे. पण मोठा प्रॉब्लेम असा येऊन झाला की या लोकांच्या टॅग नसल्या कारणानं कानाला त्यांच्या सबसिड्याचा फॉर्म भरता येऊन नाही राहिला.
सह आयुक्त यांना, गोडबोले मॅडम यांना निवेदन देऊन, तसंच ग्रामपंचायत सरपंच वानखडे मॅडम यांनाही निवेदन देण्यात आलं की हा तत्काळ या डॉक्टरची सुविधा करून लोकांच्या जनावरांना बिल्ले टोचण्यात यावे, ज्यामुळे त्यांची सबसिडी त्यांना लागू होईल. आताच्या कंडिशनला 1.5 महिन्यापासून त्यांची सबसिडी ही पडून आहे, त्यांच्या खात्यात जमा होऊन नाही राहिली, कारण की टॅग नसल्यामुळे फॉर्म भरता येत नाही. आणि वेळोवेळी गोडबोले मॅडम वरच्यावर गोष्टी करून झालेस, कोणी याच्याकडे लक्ष द्यायला नाही, म्हणून हे आक्रोश म्हणून सर्व कास्तकार परेशान झालेले आहेत.
मी वार्ड क्रमांक 1 मधील ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर उईके. मी नेहमी या रस्त्याने येणे जाणं करत असतो. ह्या दवाखाना मला नेहमी बंद दिसतो आणि 1 वर्षापासून, 1 ते 2 वर्षापासून इथे कंट्रॅक्टिव्ह बेसवर डॉक्टर दिलेला आहे. माझी शासनाला हीच मागणी आहे की इथे परमनंट डॉक्टर देण्यात यावे आणि पशुपालकांना जो त्रास होत आहे तो त्रास कमी होण्यात यावा आणि शासनाला हीच मागणी.
माझे नाव दिवाकर आहे. मी बिरगावला राहतो. मी इथं पशु आणताना दवाखाना मला बंद दिसला. मी 8 किलोमीटरमधून इथं दूध आणतो आणि या दवाखान्यात आलं तर डॉक्टर जाग्यावर राहत नाही. आणि आता गायाला बिल्ले मारायचे आहेत, हे 5 रुपये एका लिटर मागं भेटून राहिले सरकारकडून. आता आम्हाला ते मिळेल कसे? आमच्या गायाला बिल्ले आहे पण आम्हाला स्टॅम्प नाही मारायला डॉक्टर नाही आहे, तर आम्ही काय करावं? म्हणून या दवाखान्यामध्ये डॉक्टर देण्यात यावा हेच आमची विनंती आहे.
आशिष पांडुरंग श्रीखंडे. मी केळवदलाच राहतो, दूध व्यावसायिक आहे. इथे काही दिवसापासून दवाखाना बंद आहे. वारंवार आम्ही गोडबोले मॅडमला विनंती केली तरी ते उडवाउडवीची उत्तरं देतात आणि दवाखान्यात डॉक्टर पाठवू म्हणतात आणि पाठवत नाही. इथे LDOचा अधिकाऱ्याचा दवाखाना पाहिजे तरी आम्हाला विनंती आहे, आमची विनंती अशी आहे गोडबोले मॅडम आणि त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांना की इथे लवकरात लवकर LDOचा दवाखाना देण्यात यावा.
प्रतिनिधी मंगेश उराडे, Nagpur, NTV news Marathi.